भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मेरी म्हसरूळ परिसरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. समाजसेवक प्रवीण रमेश जाधव यांच्या पुढाकाराने व ग्रॅव्हिटी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्याने हे शिबिर 26 जानेवारी रोजी गजानन महाराज मंदिर, वृंदावन नगर येथे पार पडले. या शिबिरामध्ये 500हून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. विविध आरोग्य तपासण्या जसे की रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, डोळे तपासणी, दंतरोग तपासणी, अस्थिरोग संबंधी तपासणी इत्यादी मोफत करण्यात आल्या. शिबिरामुळे नागरिकांना आरोग्यविषयक जागरूकता तसेच आवश्यक मार्गदर्शन मिळाले. समाजसेवक प्रवीण रमेश जाधव यांनी यावेळी सांगितले, समाजसेवेचा वसा घेतल्यामुळे अशा उपक्रमांमधून नागरिकांना आरोग्यसेवा पोहोचवणे हे माझे उद्दिष्ट आहे. भविष्यातही असे उपक्रम आयोजित केले जातील. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रॅव्हिटी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग तसेच स्थानिक नागरिकांचे मोठे सहकार्य लाभले. शिबिरामुळे म्हसरूळ परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. बदलत्या जीवनशैलीचा आरोग्यावर होणारा परिणाम व त्याबाबत घ्यायची काळजी या विषयावर तज्ज्ञ डॉक्टर हिरालाल पवार, डॉक्टर श्रीकांत खैरे आणि डॉक्टर संजय दामू जाधव यांनी उपस्थित नागरिकांना आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण सल्ला दिला.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मेरी म्हसरूळ परिसरातील रहिवाशांच्या आरोग्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून ग्रॅव्हिटी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्याने आज आम्ही या वृंदावन नगर मेरी म्हसरूळ परिसरामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. या शिबिरास जवळपास 500च्या वर नागरिकांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. या शिबिरासाठी शहरामधील नामवंत हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर हिरालाल पवार सर, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर खरे सर, तसेच ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर संजय जाधव सर यांनी फार मौल्यवान असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि बरेच नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या या ठिकाणी तपासणीमध्ये सहभाग आहे. विनामूल्य सेवा देऊन जास्तीत जास्त नागरिकांना रोग प्रतिकारक शक्ती त्या ठिकाणी कशी लोकांमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि रोगाचं निदान कसं लवकरात लवकर करून मोठा भविष्यातला जो संभाव्य धोका आहे तो कसा टाळता येईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं आणि आलेल्या सर्व शिबिरार्थी लोकांचं या ठिकाणी त्यांनी तपासणी केली.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.